तुम्ही म्हणाल बाळूमामा नेमके कोण आहेत? बाळूमामाच्या मुखातून बाळूमामाच्या भाषेत बोलण्याचा प्रयत्न करतो, ऐका. अरे तुम्हाला वाटत असेल पंढरीचा पांडुरंग बाळूमामा वेगळा आहे, तसं नव्ह. तुम्हाला वाटत असेल काशीचा काशी विश्वेश्वर बाळूमामा वेगळा आहे, तसं नव्ह. अरे तुम्हाला वाटत असेल वृंदावनचा श्रीकृष्ण बाळूमामा वेगळा आहे, तसं नव्ह. अरे जो पंढरपुरात विटेवर कटेवर हात देऊन उभा आहे तो पण म्याच आहे. जो काशीमध्ये काशी विश्वेश्वर आहे तो पण म्याच आहे. आणि जो वृंदावनमध्ये भगवान श्रीकृष्ण आहे तो पण म्याच आहे. फक्त वेगवेगळ्या काळामध्ये आम्ही वेगवेगळे जगाचं कल्याण व्हावं या हेतून अवतार घेतले. नाहीतर तुम्ही कुणाचीही भक्ती करा, ती या बाळूमामालाच पोच झाल्याशिवाय राहत नाही. आणि बाळूमामा म्हणजे कलियुगातला महादेवाचा शेवटचा अवतार आहे आत्ताच्या काळातला. लोक म्हणले अरे साधा धनगर कुटुंबातला माणूस आहे, खांद्यावर गोंगडी गुलाबी फेटाय, हातात काठी, स्वतःला महादेव समजतो. आणि संतांवर लोकांचा विश्वासच नाही. त्यांना वाटतं संत आपल्यासारखे दिसतात, पण संत नवती जगा मानसा सारखी. समुद्र नदी नव्हे पैगा पाषाण म्हणून लिंगा दोन्ही दिसती सारखी, वर्म जाणे तो पारखी. बाळूमामा पुन्हा सांगितलं, अरे ऐका.